साकव फाउंडेशनच्या वतीने 100हून अधिक शाळकरी विद्यार्थ्यांना पुस्तके भेट देण्यात आली.
गरीब गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याची मदत व्हावी या उदात्त हेतूने साकव फाउंडेशन सोलापूर या सामाजिक संस्थेने 100हून अधिक मुलांना शालेय साहित्यासह इतर पुस्तकांची मदत केली आहे. यात रोशन प्रशालेच्या 70 विद्यार्थ्यांचा तर इतर शाळेतील 20 विद्यार्थ्यांचा समावेश असून याकरिता साकव फाउंडेशनने पूर्णतः विनामूल्य पुस्तके भेट दिली आहेत. विद्यार्थ्यांना शिकता यावे, पुस्तकांशिवाय किंवा शालेय साहित्याशिवाय त्यांचे काहीही अडू नये याकरिता आम्ही हा उपक्रम केला असल्याच्या भावना संस्थेचे संस्थापक अध्यक्ष जगदीश पाटील यांनी व्यक्त केल्या.
बरोबर न भांडता व्यवस्थित राहा. हा, सगळ्यांशी वाटून घ्यायला शिका. एखाद्याकडे एखादी गोष्ट कमी असेल, आपल्याकडे जास्त असेल तर ती त्याला द्यायला शिका. हा, नक्की नाव मोठं करा, रोशन प्रशालेचं नाव मोठं करा, सरांचं नाव मोठं करा. हा, तुमच्या पुढच्या भावी आयुष्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. ज्यांनी ज्यांनी जे होणार आहे म्हणून सांगितलंय त्यांनी भविष्यात झाल्यानंतर सरांच्या माध्यमातून नक्की मला भेट द्या.
या कार्यक्रमाच्या वेळी रोशन प्रशालेचे मुख्याध्यापक बसीत इंगळगी व सर्व शिक्षक वृंद उपस्थित होते. हा कार्यक्रम अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाला. हा कार्यक्रम यशस्वी होण्याकरिता साकव फाउंडेशनच्या सर्व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.